काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा भाजपमधील काही नेत्यांसोबत छुपा संबंध आहे. त्यांना भाजपाविरोधात लढायचे नाही, असा खळबळजनक आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केला. काँग्रेसच्या वरिष्ठांनी आम्हाला थेट कळवल्यामुळे अध्यक्षांना किती महत्त्व आहे हे देखील कळले. त्यांचे दुःख नाना पटोलेंना झाल्याचा टोला देखील प्रकाश आंबेडकरांनी लगावला. नाना पटोले यांनी नितीन गडकरींना पाडण्यासाठी वंचितने पाठिंबा दिल्याचे वक्तव्य केले. या वक्तव्याचा समाचार घेऊन प्रकाश आंबेडकर यांनी नाना पटोलेंवर निशाणा साधला. तसेच 7 जागांच्या पाठिंबाचे पत्र काँग्रेसला दिले. त्यावर काँग्रेसच्या वरिष्ठांच्या नेत्यांची कोल्हापूर आणि नागपूरला पाठिंबा देण्याचे कळवल्यावर दोन्ही ठिकाणी पाठिंबा जाहीर केला. काँग्रेसचा उमेदवार जिंकणार म्हणून पटोले यांना खूप दुःख झाले. वंचितने काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तो गडकरींना हरवण्यासाठी दिल्याचा आरोप पटोले यांनी केला. पटोले आणि भाजपच्या काही नेत्यांसोबतचे संबंध उघड झाले. काँग्रेसने भंडारा गोंदिया लढण्यासाठी सांगितल्यावर नाना पटोलेंनी यातून माघार घेतली. याचे खरे कारण आज कळले. त्यांना भाजपाविरोधात लढायचे नाही. तसेच नांदेड येथील काँग्रेसचा उमेदवार शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त नाही. पटोले यांनी अशोक चव्हाण यांच्या सांगण्यावरून उमेदवार दिला, असा आरोप देखील प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे.